माय माऊली नमस्कार. विविध महान संत महिमा ग्रंथ महिमा श्री संत ज्ञानेश्वर महाराज भाग पहिला कथासार अभिवाचन करत आहे. आजपर्यंत आपण अनेक संतांचे महात्म्य कथासार अभिवाचनातून ऐकले. आजपासून आपण श्री संत ज्ञानेश्वर महाराज बघत आहोत. ज्ञानदेवापूर्वी भारतात सर्वप्रथम सामाजिक एकतेचा उच्च नीच श्रेष्ठ कनिष्ठ गरीब श्रीमंत हा भेदभाव नष्ट करण्याचा संदेश महाराष्ट्रभूमीत अनेक संतांनी दिला. महाराष्ट्रामध्ये जन्मलेला भागवत धर्म हा याचा मूळ स्रोत होय. या भागवत पंथाची सुरुवात ज्ञानेश्वराने केली. त्यानंतर अनेक संतांनी आपल्या वचनांनी, कीर्तनांनी, प्रवचनांनी, अभंग ओव्या लिहून म्हणून भजन संकीर्तन करून महाराष्ट्र जनजागृती केली. ज्ञानेश्वराच्या आधीपासून महाराष्ट्रात भक्तीचा प्रसार केला. त्यामुळे महाराष्ट्र संस्कृतीचा पाया भक्कम झाला. लोकांना परमार्थाचा मार्ग दाखविला. मनातील द्वैतत्वाचा भाव नष्ट करून चराचरी ईश्वर व्यापून राहिला ही भावना जागी केली. या सर्व कार्याची सुरुवात ज्ञानेश्वराने केली हे कोणालाही विसरता येणार नाही. महाराष्ट्राच्या पराक्रमी शूरवीर योद्ध्यापुत्रांनी अटके पार झेंडे लावण्याच्या आधी कित्येक शतके भागवत धर्माची पताका पंजाबात नव्हे तर दुसऱ्या देशातही पोहोचवली. ती सुद्धा अहिंसेच्या मार्गाने, केवळ वाचेद्वारे. अगदी फुलातील पराग किंवा केशर सुद्धा कुचमणार नाही इतक्या हळुवारपणे हा प्रसार झाला. पण हे सर्व संतांनी का केले, कसे केले या प्रश्नाची माहिती करून घेताना त्या काळी महाराष्ट्राची सामाजिक स्थिती कशी होती, मानवी जीवन कसे होते हे जाणून घेतल्यास संतांचे हे कार्य किती मूलगामी, किती मौलिक किंवा अलौकिक होते याची जाणीव होऊ शकते. महाराष्ट्रात ज्ञानदेवाचा जन्म होण्याचा आधीपासून त्यांचा जन्म झाल्यानंतर सुद्धा देवगिरी येथे यादवांचे राज्य होते. यादव म्हणजे श्रीकृष्णाचे वंशज होत. या घराण्यातील भिल्लम या राजाने यादवांच्या राज्याचे एका साम्राज्यामध्ये रूपांतर केले. त्याच्यानंतर या घराण्यात जैत्रपाल राजा झाला. त्याची कारवाई शके अकराशे तेरा ते एकोणीसशे बत्तीस या काळातली, म्हणजे जेमतेम एकोणतीस वीस वर्षाची झाली. त्याने आपल्या राज्याचा विस्तार केला. अनेक छोटी छोटी राज्ये मांडलिक करून आपल्या वर्चस्वाखाली म्हणजे आपल्या एक छत्री वर्चस्वाखाली आणली. त्यानंतर शके एकोणीसशे बत्तीस मध्ये शिंदना हा तरुण राजा झाला. याच्या काळात राज्याच्या विस्ताराबरोबर त्या राज्याची भरभराट झाली. शिंदना राजानंतर त्याचा मुलगा जय तुंगी राजा बनला, पण अल्पशा वयात त्याचे निधन झाले. त्याला दोन मुले, कृष्णदेव, महादेव. जैतुनीच्या मृत्यूनंतर त्याच्या राज्याचा कारभार दोघे भाऊ पाहू लागले. कृष्णदेवने कोकण प्रांतातील राजांना पराभूत करून आपल्या अंमलाखाली आणले. कृष्णदेव मोठा असल्याने तोच राजगादीवर बसला. त्याच्या मृत्यूनंतर महादेव हा राजा झाला. कृष्णदेवच्या काळातच महाराष्ट्र सांस्कृतिकदृष्ट्या फार संपन्न झाला होता. कृष्णदेवने आपल्या राज्यात अनेक पंडितांना आश्रय दिला होता. महादेव नंतर कृष्णदेवच मुलगा रामदेव हा राजा. रामदेवच्या काळातही महाराष्ट्रात सांस्कृतिक विकास फार मोठ्या प्रमाणात झाला.
कारण याच काळात ज्ञानेश्वर, नामदेव यासारख्या संतांचा उदय झाला. त्याने महाराष्ट्र संस्कृतीचा पाया घातला. या संतांनीच भागवत धर्माचाही पाया मजबूत केला. माणसाने जर निस्वार्थीपणाने ईश्वराची निस्सीम भक्ती केली तर मानवाकडे प्रचंड सामर्थ्य जमा होते हे दाखवून दिले. पण नेमके याच काळात भारताच्या उत्तरेत मुस्लिमांचे राज्य प्रबळ झाले. नर्मदा नदीच्या उत्तर तीरावरचा बराचसा प्रदेश खिलजी घराण्याच्या राजाने आपल्या ताब्यात घेतला. साम्राज्य वाढविण्याच्या लालसेने ते सतत दक्षिणेकडे साऱ्या करीत होते. ज्या प्रदेशात ते मुस्लिम आक्रमण करीत होते, मोडतोड, फोडतोड, लुटालूट, मारकाट, धर्माचा छळ, स्त्रियांची बेअब्रू, अत्याचार, जबरदस्ती सर्व चालू होते. या मुसलमानी सुलतानापासून पुढे मागे आपल्याला सुद्धा त्रास होण्याची शक्यता आहे असे रामदेवराय यास कधी पटले नाही. तो गाफील राहिला. त्याचा फायदा मुसलमान सुलतानाने पुरेपूर उठवला. रामदेवरायास पराभूत केले. अल्लाउद्दीन खिलजी याने देवगिरी राज्यावर आक्रमण केले. त्यावेळी रामदेवरायाने एक तह केला. त्यानुसार येथून अफाट संपत्ती घेऊन अल्लाउद्दीन खिलजी परत केला. पण एवढ्याने गप्प बसणारा तो नव्हता. त्याने मालिका काफूर यास महाराष्ट्रावर हल्ला करण्यास पाठवले. त्याने रामदेवरायाचा शके बाराशे चाळीस मध्ये पराभव करून यादव घराण्याचा शेवट केला. खिलजीचे आक्रमण म्हणजे महाराष्ट्राचे दुर्दैव ठरले. साऱ्या वैभवाचा त्याने अंत केला. विठ्ठलपंत आळंदीस आले. बघूया. लोकमाता इंद्रायणी एक छोटीशी नवी, छोटी म्हणजे तिचा प्रवास सुद्धा लांब जा जास्तीचा नाही. पुणे जिल्ह्यातच पवनकाळ मावळातही उगम पावते. अगदी नेमकं सांगायचं तर लोणावळ्याजवळच्या सह्याद्रीच्या डोंगरात उगम पावते. या भागात इंद्रायणीच्या परिसरात हजारो वर्षाआधी जगाला सत्य अहिंसेचे मंत्र देणाऱ्या भगवान गौतम बुद्धाचं वास्तव्य घडलं होतं. त्यांच्या शिष्यांनी तिनं साधना केली होती, तपस्या केली होती. आजही कार्ला आणि भाजा येथे लेण्याच्या स्वभावात इतिहास आपण पाहू शकतो. कार्ल्याचा डोंगर म्हणजे कोकणवासियांचा श्रद्धास्थान असलेल्या माता एकविरा देवीचं स्थान. तुम्ही आम्ही सुद्धा जाऊन आलो असाल. जर गेले नसाल तर नक्की एकदा तरी जा, दर्शन घ्या. या मातेचा आशीर्वाद इंद्रायणीच्या पाण्यातून सर्वत्र पोहोचवतो. भारतातील राजा रविवर्म्याचा पहिला रंगीत छपाईचा छापखाना भाजे येथे हिच्याच पाण्यारे रंग फुलू लागला. पुढे देवगावातून वाहताना संत श्रेष्ठ तुकारामाचा पावन स्पर्श तिला लाभला. हिच्या पाण्यातूनच फुललेला अभंगाचा धबधबा सर्वत्र शब्द मौतिकांची उधळण करीत होता. देहूच्या संत तुकारामामुळे इंद्रायणी खरी मोठी झाली. पण याच्याही आधी तीनशे वर्षे इंद्रायणीच्या पाण्याला तीर्थ बनवलं ते ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी यांनी. काय म्हणता, कोण आहे ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी? बरोबर आहे, नाहीच ओळखणार तुम्ही, कारण हे नाव ऐकण्याची आपल्याला सवय नाही. आपल्याला माहिती ते फक्त संत ज्ञानेश्वर महाराज, ज्ञानेश्वर माऊली.
पुणे जिल्ह्यातील नव्हे, पुण्यापासून दहा बारा किलोमीटर अंतरावरील आळंदी येथे याच नदीकाठी ज्ञानेश्वराचा जन्म झाला. पुढे लहान वयाच्या ज्ञानेश्वराच्या महान भगवत भक्तीनं आळंदीचं नाव प्रत्येक भारतीयांच्या मनात घर करून बसलं. आळंदीच्या मोठेपणाबरोबर इंद्रायणीचं जल पवित्र तीर्थ बनलं. लिहिता वाचताना येणारा खेळूतही दिवसभर कष्ट करून थकल्यानंतर रात्री मनशांती भजन करतो. या भजनाची सुरुवात ज्या नामस्मरणाने होते ते अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो राजा सुपात्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठवीता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराची. या अभंगाने करतो. शेकडो वर्ष झाली पण यात बदल होत नाही, खंड पडत नाही. एवढं हे श्रेष्ठ व्यक्तिमत्व समानतेचा संदेश देणारा भागवत धर्मगृह इथे निर्माण झाला, वाढला, बोहरला. आजही पताका उभी या भागवत धर्माचा पाया घातला श्री संत ज्ञानेश्वरांनी. तर या धर्माच्या मंदिराचा कळस झाला संत तुकाराम. दोघे इंद्रायणीचे सुपुत्र होय. कुलकर्णी ते पैठण जवळ असलेल्या आपेगावला राहत असत. ते आपेगावचे कुलकर्णी म्हणजे गावचे अधिकारी, मानकरी. गावचा सहारा हिशोब त्यांच्याकडे असायचा. त्यांना गावच वतन होतं. त्या वतनाचे पैसे त्यांना मिळत असत. त्यातून घर खर्च भागत असे. त्यामुळे त्यांचं जीवन सुखात, समाधानात, आनंदात चाललं होतं. गोविंदपंतांना गहिनीनाथाच्या परंपरेतील एका साधूने अनुग्रह दिला होता. त्यांना एक खंत होती. त्यांच्या संसार वेलीला हसरं बागडणारं फुल अजून लागलं नव्हतं. अपत्य प्राप्तीसाठी त्यांचं मन सारखं तळमळत होतं. तसे ते ईश्वर भक्त होते. नित्यनेमाने देवाची पूजा अर्चा करीत होते. त्याने अपत्य प्राप्तीसाठी देवाला साकडं घातलं. साधनाही खूप केली. शेवटी त्यांची साधना फळाला आली. ईश्वराची कृपा झाली. त्यांच्या उतार वयात त्यांना मुलगा झाला. मुलाचं नाव त्यांनी मोठ्या कौतुकाने ठेवलं विठ्ठल. विठ्ठल. गोविंद पंत विठ्ठल भक्त होते. या विठ्ठलाच्या भक्तीत कुटुंबातील सारेच रंगून जात होते. गोविंद पंत पंढरीची वारी सुद्धा करीत असत. सगळ्या भक्तिमय वातावरणाचा परिणाम विठ्ठल पंताच्या मनावर अनायसे घडत होता. गोविंद पंताने त्या काळच्या लोकरूढीप्रमाणे विठ्ठलचे शिक्षण केले. आपेगावजवळचं पैठण त्या काळी धर्मशास्त्राचं पीठ मानलं जात असे. त्यामुळे साहजिकच पैठण आजूबाजूची सर्व ब्राह्मण मंडळी वेद पठण धर्मशास्त्राचा अभ्यास करीत असत. गोविंद पंतांनी बाळ विठ्ठलाला याही विद्येत पारंगत केलं. विठ्ठल पंत अभ्यास करून मोठे पंडित झाले. विठ्ठल पंत पंडित झाले खरे, पण त्यांचे मन घरात रमत नव्हते. त्यांनी तारुण्यात पदार्पण केले, पण त्यांना लग्नाविषयी संसाराविषयी ओढ वाटत नव्हती. उलट घराच्या बाहेर पडून भ्रमंती करून तीर्थयात्रा करण्याची त्यांच्या मनात तीव्र इच्छा होती. तशी ती त्यांनी आपल्या आईवडिलांकडे बोलून दाखवली. शेवटी एक दिवस त्यांनी आपल्या आईवडिलांना तीर्थयात्रेत जाण्याची परवानगी मागितली. त्यांना आपल्या एकुलत्या एका मुलाचा स्वभाव, त्याची आवड चांगली माहीत होती.
त्यामुळे त्यांची आवड जाणून आईवडिलांनी त्याला तीर्थयात्रेत जाण्याची परवानगी मोठ्या आनंदाने दिली. आईवडिलांनी आढेवेढे न घेता, काही काही कुरबुरू न करता तीर्थयात्रेत जाण्याची परवानगी दिली. हे पाहून विठ्ठल पंतांना मनापासून खूप आनंद झाला. त्या आनंदातच तीर्थयात्रेत जाण्यासाठी त्यांनी एक दिवस घर सोडले. त्यावेळी ते साधारण सोळा वर्षाचे होते. ते गावोगाव हिंडू लागले. प्रथम ते उत्तर भारतात गेले. त्या भागातील सर्व तीर्थयात्रा क्षेत्रांना गेले, ती पाहिली, दर्शन घेतले. परत फिरत फिरत भीमाशंकर येथे आले. तेथील ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेऊन ते पुढे आळंदी येथे आले. आळंदी येथे त्याच काळी सिद्धेश्वर देवस्थान प्रसिद्ध होते. ते इंद्रायणी नदीच्या तीरावर होते. खळखळत वाहत जाणारी इंद्रायणी विठ्ठलपंतांनी पाहिली आणि त्यांच्या मनातील प्रसन्नताही खळाळून वाहू लागले. जणू काही मनातील आनंद ओसंडून वाहू लागला. त्यांनी त्या इंद्रायणीच्या खळखळत्या प्रवाहात आंघोळ केली. तेथेच तीरावर असलेल्या सिद्धेश्वराच्या मंदिरात ते दर्शन घेण्यासाठी गेले. योगायोगाने आळंदी येथे राहणारे सिद्धोपंत कुलकर्णीही त्याच वेळेस सिद्धेश्वराच्या मंदिरात दर्शनासाठी आले होते. तारुण्यात पदार्पण केलेल्या ज्ञानाचे तेज चेहऱ्यावर दिसणाऱ्या सुंदर अशा विठ्ठलपंतांना सिद्धोपंतांनी पाहिले मात्र आणि का कुणास ठाऊक, पण त्यांचे मन विठ्ठलपंताकडे आकर्षित झाले. सिद्धोपंतांची पावले विठ्ठलपंताकडे जाऊ लागली. जवळजवळ सिद्धोपंतांनी विठ्ठलपंताची आस्थेने चौकशी केली. नाव, गाव, कुल, गोत्र यांची माहिती घेतल्यावर हा तरुण अविवाहित आहे हे त्यांना कळल्यावर एका निश्चित विचाराने त्याचे डोळे चमकून उठले. आपली पोर मुलगी रुक्मिणी हिच्यासाठी पती म्हणून हा मुलगा चांगला आहे असे त्यांना मनापासून वाटू लागले. त्यांनी मोठ्या प्रेमाने आग्रह करून विठ्ठलपंतांना आपल्या घरी नेले. त्या दिवशी आपल्याच घरीच मुक्काम करण्याची विनंती केली. इतक्या आपुलकीचा, प्रेमाचा आग्रह विठ्ठलपंतांनी मोठा आला नाही. ती रात्र त्यांनी सिद्धोपंतांच्या घरीच काढली. रात्र सरली. सकाळी विठ्ठलपंत सिद्धोपंत उठले. स्नानादी आयनिक उरकून सिद्धेश्वराचे दर्शन परत दोघे घरी आले. त्यावेळी सिद्धोपंतांनी आपले मन विठ्ठल पंतासमोर उघड केले. आपली सुस्वरूप अशी पोर मुलगी रुक्मिणीचा पत्नी म्हणून स्वीकार करावा असे त्यांनी विठ्ठलपंतांना विनंती केली. पण विठ्ठलपंत मनातील भक्तियुक्त विरक्तीच्या भावनेने अलिप्त वृत्तीचेच राहणारे होते. त्याने अत्यंत नम्रतेने सिद्धपंताच्या प्रस्तावाला नकार दिला. विठ्ठलपंतांना खरे तर मनापासूनच लग्न करण्याची इच्छा नव्हती. संसार करण्यात त्यांना अजिबात रस नव्हता. पण सिद्धोपंत निराश होणारे नव्हते. आणखी एक प्रयत्न करून बघूया असे म्हणून त्या दिवशी परत पुन्हा आग्रहाने विठ्ठलपंतांना त्यांनी आपल्या घरीच ठेवून घेतले. विठ्ठलपंतांनी सिद्धोपंताचा प्रस्ताव नाकारला असला तरी नम्रतेने, सौजन्याने, प्रेमपूर्वक अगत्य दाखविणाऱ्या सिद्धोपंताचा मुक्काम करण्याचा आग्रह ते काही केल्या मोडू शकले नाही. दुसऱ्या दिवशी त्यांच्याकडेच मुक्काम केला. रात्रीचे जेवण झाले. सर्वांनी अंथरुणावर अंग टाकले. विठ्ठलपंतांना झोप लागली ते कळलेच नाही. गाढ झोपेत साधारण मध्यरात्री उलटून गेले.
मध्यरात्री उलटून गेली. या वेळेतच विठ्ठल पंतांना एक स्वप्न पडले. स्वप्नात साक्षात पंढरीचे पांडुरंग येऊन विठ्ठल पंताशी बोलले. विठ्ठल पंतांना देव म्हणाले, तू या लग्नास नकार देऊ नकोस, या रुक्मिणीचा स्वीकार कर. अरे, रुक्मिणी म्हणजे कोणी सामान्य साधी स्त्री नाही, तर साक्षात जगन्माता आहे. जगन्माता हिच्याच पोटी पुढे अशा विभूतीचा जन्म होणार आहे की त्या विभूती या साऱ्या जगाचा उद्धार करणार आहेत. झाले. स्वप्नात येऊन साक्षात पांडुरंगानेच आदेश दिला. मग घरात पांडुरंगाची भक्ती, आषाढी कार्तिकी वारी असलेला हा तरुण पांडुरंगाचा आदेश कसा काय टाळू शकणार होता? सकाळ झाली, आईने आटोपली. वेळ पाहून सिद्धपंताने परत एकदा बोलून पाहावे म्हणून आपल्या मुलीबद्दल विषय मांडला. आज मात्र सिद्धपंताच्या तोंडातून प्रस्ताव बाहेर येता क्षणीच क्षणाचा विसर न लावता विठ्ठल पंतांनी त्यांचा हा प्रस्ताव मान्य असल्याचे सांगितले. विठ्ठल पंताचा होकार ऐकून सिद्धपंताचा आपल्या कानावर क्षणभर विश्वास बसला नाही, पण ऐकले ते सत्य होते. विठ्ठल पंतांनी पूर्ण विचारा अंती होकार दिला होता. सिद्धपंतांना आकाश टेकणे वाटले नसेल तर नवल. नंतर लवकरच योग्य मुहूर्त पाहून त्यांनी रुक्मिणीचा विवाह विठ्ठलपंताशी करून दिला. लग्न सोहळा यथा स्थित पार पडला. यथा योग्य पाहुणचार झाल्यानंतर विठ्ठल पंत रुक्मिणीला घेऊन आपेगाव येथे आपल्या घरी आले. विठ्ठल पंतांच्या आईला आणि वडील गोविंद पंतांना आपल्या एकुलत्या एका वडिलांनी विठ्ठलाने लग्न केल्याचे ऐकून खूप खूप आनंद झाला. नक्षत्रासारखी दिसणारी रुक्मिणी त्यांना साक्षात लक्ष्मीच वाटली. आपल्या नव्या सुनबाईला कुठे ठेवू कुठे नको असे त्यांना होऊन गेले. मुलगा माता पित्याच्या चांगल्या संस्कारात वाढलेला असल्याने त्यांच्या आज्ञेत होताच, पण सून सुद्धा मिळून मिसळून वागणारी, सासू सासऱ्यांची मनोभावे सेवा करणारी होती. विठ्ठल पंताच्या लग्नानंतर त्यांच्या आईवडिलांचा हा काळ मुलगा सुनेच्या सहवासात कसा आनंदात मजेत चालला होता. पण आता दोघांचं वय झालं होतं, शरीर थकली होती. दोघांनी लवकरच ही लोकाची यात्रा संपविली. विठ्ठल पंतावर दुःखाचा डोंगर कोसळला. आता त्यांना मायेने आधार देणारे सापेवार कोण होते? मग सिद्धोपंत आपल्या मुलीला जावायला घेऊन आळंदीला परत आले. आळंदीला आल्यानंतर पूजा अर्चा, भजन कीर्तन, नामस्मरण यात विठ्ठल पंतांना वेळ जात होता. हे जरी खरे असले तरी विठ्ठल पंतांच्या मनात अस्वस्थता भरली होती. त्यांचे बेचैन मन मध्येच उसळी मारी. त्यांना म्हणे, चल तोड हे बंद, पड बाहेर, तीर्थयात्रेसाठी चल, सोड हे घर, घे संन्यास. मग हे आपला संन्यास घेण्याचा विचार आपली पत्नी रुक्मिणीला बोलून दाखवत असत. पण संसार अर्ध्यावर सोडून देऊन संन्यास घ्यायला ती कशी काय परवानगी देणार बरं? विठ्ठल पंतांचा हा विचार तिला मुळीच मान्य नव्हता. मग याच एका विषयावरून त्या दोघात वारंवार वाद निर्माण व्हायचे, विवाद व्हायचे. रोजच्या रोज उठा बसा होत असलेल्या वादाने रुक्मिणी वैतागून गेली. एक दिवस विठ्ठल पंताने परत हा विषय काढताच आधीच वैतागलेली रुक्मिणी त्रागानेच म्हणाली, जा करा जा तुम्हाला हवे ते, अगदी तुमच्या मनासारखे. बस. विठ्ठल पंतांना तरी आणखी काय हवे ते दुसरं? वैतागाने त्रागाने का होईना ती जा म्हणाली होती. विठ्ठल पंताने पडल्या फळाच्या आज्ञाच वाटली. त्यांनी ती आज्ञा शिरसावंद्य मानली.
एके दिवशी संन्यास घेण्यासाठी म्हणून ते घरातून बाहेर पडले. मनातील पहिल्यापासूनच्या वैराग्याने विरागी वृत्ती धारण केलीच होती. त्यांनी सामान्य माणसाचा संसारी पोशाख उतरवून ठेवला, भगवी वस्त्र परिधान केली, सरळ काशी तीर्थाचा रस्ता आक्रमायला सुरुवात केली. अर्थात घरातल्या कोणालाच हे पावलं आता कोणती वाट चालणार आहेत याची मात्र कल्पना नव्हती. सैन्यास धारण केलेल्या विठ्ठल पंतांनी पायी चालत चालत एक एक गाव एक एक राज्य मागे टाकत थेट काशी नगरी गाठली. काशी नगरी म्हणजे हिंदूंचे अतिशय पवित्र स्थान, संत महतांची पावनभूमी. दीर्घ खडतर तपस्या केलेले अनेक तपस्वी साधू संन्यासी येथे मठ स्थापन करीत अथवा आश्रम उभारून राहत. ते ते रामानंद स्वामी नावाचे अत्यंत नामांकित अधिकारी असे संन्यासी होते. विठ्ठल पंतांनी थेट रामानंदाचा आश्रम गाठला. स्वामींच्या समोर जाऊन नम्रपणे उभे राहिले. अत्यंत लीनपणे स्वामींना वंदन केले. आपले दोन्ही हात जोडून नतमस्तक होत मृदू स्वरात ते स्वामींना म्हणाले, स्वामी, मी विठ्ठल पंत, मी आळंदीला राहत होतो. सैन्यास घेऊन आपल्या चरणी आलो. आता येथेच दीक्षा घ्यावी, उपदेश घ्यावा, आपला कृपाबोध घ्यावा, अंतापर्यंत आपल्या चरणाची सेवा करीत येथेच राहावे अशी माझी मनीची इच्छा ती पूर्ण व्हावी असे आपले चरणी विनंती केली. स्वामीने पाहिलं, तारुण्यानं मुसमुसलेल्या तरुणाच्या चेहऱ्यावर आसक्तीऐवजी विरक्तीची भावना स्पष्ट दिसत होती. स्वामींनी विठ्ठलपंताची अधिक चौकशी करून माहिती करून घेतली. बोलण्याच्या ओघात वेदाध्ययन संबंधीची चाचपणीची करून घेतली. विठ्ठलपंताची तल्लन बुद्धी, उमदा चेहरा, गोड नम्र बोलणं, शांत वृत्ती या गोष्टी स्वामींना फार फार आवडल्या. स्वामींनी त्यांना आपल्या आश्रमात ठेवून घेतलं. विठ्ठल पंतांच्या मनासारखं झालं, त्यांना फार आनंद वाटला. विठ्ठल पंतांनी आश्रमात गुरुचरणाची सेवा सुरू केली. रामानंदाने मग आपल्याच आश्रमात त्यांना संन्यासाची दीक्षा दिली. त्यांना अधिकृतपणे आपला शिष्य बनवले. संसारी जगातील त्यांचे विठ्ठल पंत हे नाव बदलून दीक्षेनंतरचे या साधना मार्गातील चेतनाज्ञ आश्रम असे नाव ठेवून दिले. त्या आश्रमात स्वामीची मनोभावे सेवा करू लागले. ते गुरूंचा शब्द खाली पडू देत नव्हते. गुरूंच्या सर्व आज्ञाचे अतिशय आनंदाने चातुर्याने पालन करीत असत. त्यामुळे थोड्याच दिवसात ते स्वामींचे आवडते शिष्य बनले. स्वामीजी अधूनमधून देशाटनासाठी जात असत. आताही त्यांना असेच वाटायचे, असेच जायचे होते. आपल्या पश्चात आपल्या आश्रमाची सर्व व्यवस्था पाहण्याची जबाबदारी आपला नवा आवडता शिष्य चैतन्याश्रम यांच्यावरच त्यांनी सोपवली. सर्व काही व्यवस्थित समजावून सांगितले, सूचना दिल्या. स्वामीजी प्रवासासाठी आश्रम सोडून निघून गेले. स्वामीजी गावोगाव फिरत होते, तीर्थयात्रेचे दर्शन घेत होते, स्थानिक भक्तमंडळींना दर्शन देत होते. असेच फिरत फिरत स्वामीजी आळंदी क्षेत्री आले. सिद्धेश्वर मंदिरात जाऊन सिद्धेश्वराचे दर्शन घेतले. बाहेर आले का झाडाच्या पारावर त्यांनी बैठक मारली. आपण सुद्धा मनाने सिद्धेश्वराचे दर्शन घेऊया. हा भाग येथेच संपवते. पुढील भागात पुढील कथा बघूया. बोला ज्ञानेश्वर महाराज की जय. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, Dnyandev Mauli. Dnyandev Sopandev Nivrutti Muktabai Eknath Namdev Tukaram.